नमस्कार, मी शंभू महाराज नाशिकहून आलो आहे, पंचवटीहून. तर मागच्या वर्षी पण आलो होतो, आता हे दुसरं वर्ष आहे. तर वारीमध्ये जरा ऑब्झर्वेशन करायला आलो होतो मी. तर वारीमध्ये काय असतं काय नाही, तर त्यामध्ये पूर्ण वारीचे एक 10-15 दिवस चालत आल्यानंतर तर इथं आल्यावर वाखरीमध्ये आल्यावर इथं पोहोचल्यावर समजलं की एवढं खूप मोठं आरोग्याचं शिबिर आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या टेस्ट केल्या जातात, चेक केल्या जातात. त्याच्यानंतर डोळ्याची पण तपासणी, चष्मा पण वाटप होतो. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी फॉर्म भरून घेतला व्यवस्थित आणि विचारलं, लिहून घेतलं आणि त्यांनी 11 नंबर, 1 नंबर अशा ठिकाणी आम्हाला पाठवलं. तर काही कोणी इथं पैसे पण घेतले नाही, काही नाही, सगळं फ्री ऑफ कॉस्ट. इथं वारकऱ्यांना म्हणजे पाणी बिनी, नाश्ता पण भेटला बाहेर. त्यानंतर चष्मा पण त्यांनी आम्हाला नंबरचा बरोबर दिला. आणि आरोग्यमंत्री जे आहे आपले, परत महाराष्ट्राचे लाडके जे मुख्यमंत्री आहे, त्यांनी खूपच चांगल्या प्रकारचा उपक्रम केलेला आहे. तर इथं येऊन खूपच आनंद वाटला आणि खूपच एक मनाला चांगलं वाटलं एकदम खूप. आरोग्यमंत्री आणि जे मुख्यमंत्री यांचेवाले खरंच आभार मानायला पाहिजे ते. आणि अशा गोष्टी वारकऱ्यांसाठी, समाजासाठी व्हायला पाहिजे ते. आणि जे सावंत साहेबांचं नाव ऐकलं आहे, इथलं मुख्यमंत्री साहेबांचं ऐकलं इथलं, तर खूपच एक आपल्याला वाटतं आहे की आपले जे प्रतिनिधी आहेत तर ते आपल्यासाठी खूपच चांगले कामं करतात. तर याचं खूप त्यांचं कौतुक आपण करायला पाहिजे ते, कारण आपली माणसं आहेत आणि आपल्यासाठीच कामं करता येते. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हरी. वा वा वा.
उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.